आणि टाईप वन डायबिटीसचे लोकं, पण त्यांच्या शरीरात इन्शुलिन तयार होत नाही, त्यामुळे त्यांना लाईफस्टाईलचा उपयोग होत नाही. सुदैवाने सगळ्या डायबिटीसमध्ये हे टाईप वनचे फक्त तीन चार टक्के असतात, बाकी सगळे टाईप टूवाले असतात. मग तीन प्रकारच्या लोकांनी करायचं नाही. टाईप टू डायबिटीसच्या लोकांनी नक्की करायचं, पण प्रोटोकॉल फॉलो करायचा. कारण टाईप टू डायबिटीसच्या लोकांना इतका उत्साह असतो, त्यांना कुठली व्हॉट्सअपवर पोस्ट आली डायबिटीसची की लगेच करून बघतात. मध्ये काय ते इन्शुलिनची वनस्पती होती, सगळे लोक शोधत बसले, कुठून कुठून पानं आणून खात बसले. मागे पोस्ट आली, काय करा, कारल्याचा रस करा, परातीमध्ये ठेवा, त्याच्यात पाय बुडवून बसा आणि तोंडात कडू चव आली की diabetes गेला. तर बदलापूरला कारले मिळायला अवघड झालं होतं, सगळे लोक पाय बुडवून बसले. लोक काय मूर्ख आहेत का? हे डायबिटीससारखा आजार असा बरा होणार आहे का? पण ते फ्रस्ट्रेट झाले, निराश झाले. डायबिटीसच्या माणसाचं आयुष्य काय असतं बघा, तो नेहमी विचार करतो, ही गोळी जेवणाच्या आधी घेऊ, जेवताना घेऊ का जेवल्यावर घेऊ, आणि साखर कमी झाली, चक्कर आली तर काय करू, याच्या भोवती तो माणूस आणि त्याचं घर फिरत असतं, म्हणून ते निराश आहेत. तर टाईप टू डायबिटीसच्या लोकांना नक्की फायदा होईल. जेवढ्या लोकांनी आता हातवर केले, हे जर माझ्या सेंटरला आले तर तुम्हाला मी खात्रीने सांगतो की पुढच्या वर्षीपर्यंत कमीत कमी पन्नास टक्के लोकांचे औषध मी बंद करेन. हा माझा शब्द आहे. आणि मी का म्हणतो हे, कारण पुण्यामध्ये साडेतीनशे लोक विदाऊट मेडिसिन आहेत आज, नागपूरला ऐंशी लोक आहेत, नाशिकला जवळपास साठ लोक आहेत विदाऊट मेडिसिन. त्यांनी केलं हे, हे सायन्स आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तर टाईप टू डायबिटीसच्या लोकांनी सेंटरला यायचं, चक्रदेव मॅडम आहे, डब्ल्यू मॅडम आहे, त्यांना भेटा, तपासण्या कुठल्या आहेत ते बघा, प्रिस्क्रिप्शन दाखवा, त्या तुम्हाला गाईड करतील आणि तुमचं नक्की मेडिसिन कमी होतील. पण मनाने काही करायला जाऊ नका, यासाठी की समजा तुम्ही तीन वेळा औषध घेता डायबिटीसचं आणि मी सांगून सांगितल्याप्रमाणे दोनदा जेवायला सुरुवात कराल, तर दोनदा जेवायला आणि तीनदा औषध घ्याल तर तुम्हाला हायपोग्लायसेमिया होईल, साखर कमी होईल, चक्कर येईल, रस्त्यात पडाल कुठेतरी, मराल सुद्धा. मग त्याला डॉक्टर दीक्षित जबाबदार नाही. म्हणून प्रोटोकॉल फॉलो करा, नक्की फायदा होईल. आता हे तिन्ही उपाय जे सांगितले होते, bariatric surgery, low carb diet, कमी कॅलरी डाएट, हे सगळं सस्टेनेबल नाही आहे, हे कायम नाही करू शकत. दोन महिने कराल, पण ही लाईफस्टाईल मी जे सांगतो ही कायम करण्यासारखी आहे. माझे आता काही काही लोक असे आहेत, सतरा लोक असे आहेत की जे आठ आठ वर्षापासून त्यांच्या डायबिटीसचं औषध घेत नाहीत. आहेत लोक, कारण ते करतात लाईफस्टाईल. मी जे म्हणतो याला काही आधार आहे का? आयुर्वेदाने सांगितलंय द्वौ काल भुंजित, म्हणजे दिवसात दोन वेळा जेवा. आयुर्वेदाने सांगितलं जसं तुम्ही अग्निहोत्र दोन वेळा पेटवता सूर्योदय आणि सूर्यास्ताला, तसं जठराग्नी प्रज्वलित झाला की दोन वेळा जेवा. वेदांमध्ये असं लिहिलंय की जो दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. हे सोपा मार्ग आहे पुण्य कमवायचा, दोनदा जेवण रोज पुण्य.
जैन धर्मामध्ये ब्यासना नावाची कल्पना आहे. ब्यासना म्हणजे काय? बे आसन, बे म्हणजे दोन, आसन म्हणजे बसा. दोन वेळा बसा आणि दोन वेळा जेवा असा सल्ला दिलेला आहे. एकासना पण आहे, ते साधूंसाठी आहे की एकदाच बसा आणि एकदाच जेवा. कारण खाण्याची जी प्रेरणा आहे फार आदिम प्रेरणा आहे. एखादा माणूस ऐंशी वर्षाचा असतो, असाध्य आजार झालेला आहे, डॉक्टर त्याला म्हणतात आता घरी घेऊन जा, नातेवाईकामध्ये मरेल. त्याला घरी आणल्यावर लोक गोळा होतात आणि काय विचारतात, बाबा बी एम डब्ल्यू फिरायचं का मर्सिडीजमध्ये फिरायचं असं विचारतात का? नाही. मग ते लाडू खायचे का रव्याचा शिरा खायचा हे विचारतात ना. इतकं आदिम प्रेरणा आहे खाण्याची. म्हणून सगळे धर्म म्हणतात की खाण्यावर, तोंडावर नियंत्रण करा, तिथे नियंत्रण झालं की बाकी सगळं नियंत्रण तुम्हाला आपोआप मिळेल. महाभारतामध्ये काय लिहिलं आपण म्हणतो धर्मग्रंथ आहेत आमचे, आम्ही वाचतो पण आमचं ते समजत नाही आम्हाला. महाभारत म्हणतं एकदा खातो त्याला आरोग्य मिळेल, दोनदा खाईल त्याला शक्ती मिळेल, तीनदा खाईल त्याला आजार मिळेल आणि चारदा खाईल तो नक्की मरेल, असं लिहिलेलं आहे. मग याचा अर्थ असा आहे का आज चारदा खाल्लं तर उद्या मरेल माणूस? असं जर असतं तर कोणीच खाणार नाही चार वेळा. याचा अर्थ असा की जसं आम्ही म्हणतो की तुम्ही सिगरेट ओढली तुम्हाला लंग कॅन्सर होईल, मग काय लगेच उद्या होतो का आज पिऊन? नाही, पण तुमचा प्रवास सुरू झाला आहे लंग कॅन्सरकडे. तसं महाभारत सांगतंय की वारंवार खाऊन मृत्यूचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि ही म्हण ही सगळ्या भाषांमध्ये, मी सगळ्या राज्यांमध्ये गेलो, कर कन कन्नडमध्ये आहे, तेलुगूमध्ये आहे, तामिळमध्ये आहे, मल्याळममध्ये आहे. संत म्हणतात एकदा खातो तो योगी, दोनदा खातो तो आपल्यासारखा भोगी, आणि तीनदा खातो तो मोठ्यांनी सांगा, आणि दहा वेळा खाऊन आले. बरोबर आहे की नाही? पोपटासारखं बोलता, तीनदा खातो तो रोगी आणि दहा वेळा खाता तुम्ही महारोगी होणार नाही का? हे काय रॉकेट सायन्स नाही आहे, साधं सोपं आहे. आता हे सगळं जुन्या गोष्टी झाल्या, रामायण महाभारत. तुम्ही आम्ही आता एकविसाव्या शतकातले लोक आहेत, आम्हाला नवीन काहीतरी सांगा. मग मॉडर्न मेडिसिन काय म्हणते याच्याबद्दल? तर एक डॉक्टर मार्क मॅटसन नावाचा अभ्यासक आहे, तो इंटरमिटंट एनर्जी रेस्ट्रिक्शन विषयामधला अभ्यासक आहे. त्याने एक अभ्यास केला की मग किती वेळा खाल्लं आणि कधी खाल्लं तर आरोग्यावर काय परिणाम होतो, आणि चांगल्या जर्नलमध्ये छापून आले, तुम्हाला हे गुगलवर मिळेल वाचायला. या अभ्यासाचा निष्कर्ष काय त्यांनी काढला? तो म्हणतो की जगात सध्या जे प्रचलित आहे, काय प्रचलित आहे? तीन वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे. मॅटसन म्हणतो उत्क्रांतीच्या दृष्टीने पाहिलं तर हे अनैसर्गिक आहे, ॲबनॉर्मल आहे इतक्या वेळा खाणं. का म्हणतो असं? तुम्ही जंगली प्राणी आहेत, इतकं आणि इतक्या वेळा खाण्यासाठी निर्माण झालेले नाहीत, म्हणून मॅटसन म्हणतो हे अनैसर्गिक आहे. दोन हजार सोळामध्ये जपानी शास्त्रज्ञाला नोबेल पुरस्कार मिळाला. कशाकरता? त्याने ऑटोफॅजी नावाची संकल्पना शोधली. तो काय म्हणतो, तुम्ही उपाशी राहिले तुमच्या शरीरातल्या चांगल्या पेशी कॅन्सर पेशीला खातात.
म्हणजे जर तुम्ही उपास केला तर कॅन्सरपासून देखील तुमचं वा तुम्ही वाचू शकता. डॉक्टर रमण देशपांडे पद्मश्री टाटामध्ये ते सर्जन होते, ते मला म्हणाले की सर जर लोकांनी वजन कमी केलं तर सतरा टक्के कॅन्सर कमी होईल. म्हणजे ही साधी लाईफस्टाईल जी आहे याच्यातून कॅन्सर प्रिव्हेन्शन पण होणार आहे. डायबिटीसवाल्यांसाठी वाईट एक आहे दोनदा जेवणं, कारण बरे डॉक्टर म्हणतात नाही तुम्ही करू नका, असं होईल तसं होईल. याचा एक अभ्यास झाला, चोपन्न डायबिटीसच्या पेशंटना त्यांना दोन गटामध्ये डिवाईड केलं, सत्तावीस सत्तावीसशे दोन गट. एका ग्रुपला सांगितलं की तुम्ही दोन वेळा जेवा, त्यांना औषधं सुरू होती सगळ्यांना. दुसऱ्या ग्रुपला सांगितलं सहा वेळा खा, जे तुम्हाला सांगितलेलं आहे ना दर तीन तासाला खा, म्हणजे सहा वेळा होतं ते. एक ग्रुपने दोन वेळा खाल्लं, एकाने सहा वेळा खाल्लं. नंतर त्यांचं ऑब्झर्वेशन केलं की त्यांचं शुगर कंट्रोल कसा आहे, असं लक्षात आलं की दोनदा जेवतात त्यांचा शुगर कंट्रोल चांगला राहतो, म्हणजे सहा वेळा जेवतात त्यांचा शुगर कंट्रोल खराब होतो. मग ते म्हणाले ठीक आहे, आता हे कदाचित योगायोगाने झालं असेल, मग आता काय करू आपण, दोनदा खाणाऱ्याला सांगू सहा वेळा खा आणि सहा वेळा खाणाऱ्याला सांगू दोनदा खा, याला म्हणतात क्रॉस ओव्हर ट्रायल. मग जेव्हा सहा वेळा खाणारे दोन वेळा खायला लागले तेव्हा त्यांचा शुगर कंट्रोल सुधारला, आणि जे दोन वेळा खाणारे सहावर गेले त्यांचा बिघडला. म्हणजे हायपोथिसिस वॉज डबली प्रूव्ड. मग हे सगळं आता आहे, हे सायंटिफिक जर्नलमध्ये आहे, हे डॉक्टरांना माहिती आहे. मग डॉक्टर ह्याच्याविषयी बोलत नाहीत, कॉन्फरन्समध्ये कोणी सांगत नाही. याचं कारण काय, या संशोधनामध्ये कुठेही औषध नाही आहे, लाईफस्टाईल आहे ना, औषध कुठे आहे? मग औषध नाही तर फार्मा कंपनी नाही, फार्मा कंपनी नाही तर फुकटचं गिफ्ट नाही, फुकटचा प्रवास नाही, हॉटेलमध्ये राहायची सोय नाही, मग कोण बोलेल याच्याविषयी? मी बोलू शकतो कारण मी लाईफस्टाईलचा माणूस आहे. म्हणजे diabetes च्या पेशंटला देखील यांनी फायदा होतो, याच्यासाठी पुरेसा पुरावा अवेलेबल आहे.